हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आता सण समारंभ म्हणले की लाडू, करंजा हे करणं आलंच आणि आता लक्ष्म्या पण जवळ आल्या, गणपती पण खूप जवळ आलेत. त्याच्यामुळं आपल्याला विविध प्रकारचे आयटम्स तर करावंच लागणार आहेत. म्हणून मग मी आज बनवले रव्याचे लाडू. असे सहजच खायला म्हणून बनवले होते. इथं दोन वाटी रवा घेतला आणि त्याच्यामध्ये भरपूर सारं तूप टाकलं आणि साखर पण जेवढा रवा घेतला तेवढीच घेतली साखर पण. थोडी कमी घेतली तरी चालते, पण आमच्या इथं गोड आवडते, मलाच गोड आवडते आणि लेकरांना पण आवडते, म्हणून मग मी तेवढ्याला तेवढीच साखर घेते. लाडू पण छान होतात, मस्त न नरमसूद मऊसूद लाडू होतात. दुसऱ्या याच्यात काही टाकायची गरज नाही. जास्त तूप टाकलं की तर हाताला तेल लावून लाडू बनवायची पण गरज नाही. छान असं इथं बघू शकता तुम्ही, छान लालसर असा रवा भाजायचा भाजायचा. आणि इकडे पाक पण ठेवला होता आणि तिकडे शेगडीवर माझा स्वयंपाक पण चालू होता. वरण भात झाला होता, पोळ्याच राहिल्या होत्या, पण लगेच लाडू बनवून घ्यायचे होते म्हणून मग मी मी इथे स्वयंपाक झाला की लगेच हे शेगडीवर ठेवून घेतलं मी. हे असा एकतारी पाक झाला की छान लाडू बनतात, नरमसूत होतात, कडक पण होत नाहीत. छान पाक झाला की गरम गरम पाकच याच्यामध्ये टाकून घेतला मी कढईमध्ये. कढईतच घेतलं, भांडे जास्त होत नाहीत म्हणून, भांडे घासायचा कंटाळा. आणि इथे मस्त असं थोडा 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 थोडाच पाक टाकला, थोडा थोडा टाकत जायचं, हलवत जायचं. एवढा पाक सहज लागते, थोडासा उरला होता माझा. छान होतात लाडू नरम. थोडासा म्हणजे एकदाचा चहापुरता फक्त उरला होता, जास्त नाही उरला. मस्त असं गरम गरम आहे तोपर्यंतच छान असं याला मिक्स करून घेतला मी सगळं पूर्ण रव्यामध्ये पाक. छान होतात लाडू नरमसूत, खूप सुंदर. हे असं थंड करायचं याला हलवून हलवून हलवून. थंड झालं की छान बांधता पण येतात. थोडासा लागत होता म्हणून मग मी थोडासा टाकून घेतला पुन्हा आणि मस्त पुन्हा मिक्स करून घेतलं याला. छान असं मिक्स करून घ्यायचं. आमच्या घरी तर हे लाडू सगळ्यांना आवडतात, गोडच लाडू सगळ्यांना आवडतात. आणि मग नंतर मग मी कूलरसमोर बसले होते, ते थंड व्हायला वेळ होता म्हणून कूलरसमोर बसले तर थंड होते आणि माझे लाडू पण बांधणं होतात म्हणून मग मी बसले तिथं. असे वीस पंचवीस लाडू झाले असतील माझे दोन वाटे रवामध्ये.
छान असे तेल पण लावायची गरज नाही. तुम्ही बघू शकता निष्ठत पण नाहीत लाडू, छान बनतात आणि खायला तर होटानी तुटायसारखे लाडू बनतात. लेकरांना तर खूप आवडतात. हे आता सण म्हणलं की आता चालूच राहणार आहे. लक्ष्म्या म्हणलं की तर लाडू, करंज्या, पापड्या हे सगळं करावंच लागते. हे मस्त जास्त तूप टाकून भाजल्यामुळे छान असे लाडू काही हाताला घ्यायची गरज पडून चालली, छान असे बांधले चाललेत. मस्त त्याला तूप पण सुटलं होतं आणि खायला पण वास पण छान येऊ लागला त्याचा. विलायची वगैरे टाकायची तर टाकू शकता. शेतीला तेवढी विलायची आवडत नाही, मग शेती खातच नाही विलायची कशात टाकली की, म्हणून मग मी टाकतच नाही. हे तातू मध्ये मध्ये म्हणत होता मम्मा मला दे लाडी गोडी लावायला आहे मला, पप्प्या पण घ्यायला आहे माझ्या. आणि इथं खांबावर चढायल्यावर तातूनच खाल्ले दोन तीन लाडू. शेती तर घरी नव्हतीच नाही तर ती आणि हे दोघे मिळून दोन तीन लाडू तर संपवले असते करता करताच. आम्ही पण लहानपणी असंच करायचो. मम्मी लाडू बनवू लागली की आमचं खाणं चालूच राहायचं. अर्धे तर आमचे तसेच संपायचे. आम्ही चौघं होतो, हे तरी दोघंच आहेत. मग छान अशी मी पूर्ण लाडू बांधून घेतले. खूप छान झाले होते लाडू. आणि हे इथं मम्मीनं मला काय काय आणलं होतं, पंढरपूरहून आणलेल्या वस्तू इथे मम्मीनं काही वस्तू पंढरपूरहून आणल्या आहेत आणि काही राख रक्षाबंधनला गोटू येताना त्याच्याकडे दिल्या होत्या. हे छान असं टी शर्ट आणलं होतं शेतीसाठी आणि हा पांढरा कलरचा हार पण शेतीसाठीच आणला होता. हे क्लचर माझ्यासाठी आणलं होतं. मम्मी कुठे गेली की भरपूर सामान घेऊन येते. आणि हे बांगड्या पण माझ्यासाठी आणल्या होत्या. आणि हर वेळा इकडं कोणी येत असलं की मम्मी खूप सारं सामान देते. हे पिना शेतीसाठी आणल्या होत्या. काहीतरी घेऊन ही राखी यांच्यासाठी दिली होती, बासरी तातूसाठी दिली होती. असं भरपूर सामान मम्मी देते येताना कोणी येऊ लागले की इकडं. आणि ही पोत माझ्यासाठी दिली होती. ही पोत तर मला खूपच आवडली, खूपच छान होती. घातल्यावर ओळखायला पण येईना गेली डुप्लिकेट आहे की ओरिजिनल आहे. आणि गळ्यात पण खूप छान दिसायली. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसायली. मी घातली तर काढलीच नाही पोत, दिवसभर गळ्यातच ठेवली. आणि साडी पण आणली होती मम्मीनं, रक्षाबंधनला येताना दिली होती माझ्या भावाकडं. मम्मी म्हणलं की रिकामा हात कधी येतच नाही. ही ती झोपली होती पण झोपेतून उठली, कुई कुई करू लागली म्हणून मग मी तिला घेतलं होतं जवळ. आणि हे छत्रपती मला बऱ्याच दिवसापासून मूर्ती पाहिजे होती, कारण माझ्या घरातला फोटो खराब झाला होता. लेकरांच्यानी एकदा पडला की ते फोटो खराबच झाला. आणि हार पण छत्रपतींच्या गळ्यातला मम्मीनेच दिला होता.
आणि आम्ही वेड्याला गेलो होतो त्या दिवशी आणलेलं सामान आहे. मस्त क्यूट अशी छोटीशी बाज झोकाशी ती डोळे उघडून उघडून मध्ये मध्ये बघतच होती. ती राहीनच गेली खाली, म्हणून तिला मांडीवर घेऊन व्हिडिओ बनवावा लागला. आणि तुम्ही जर माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा. आणि हे कपाट ओरिजिनल कपाटासारखंच आहे मधून. मस्त असे त्याला रका खाणे खाणे आहेत आपल्या खऱ्या कपाटासारखे. म्हणूनच मला खूप आवडलं होतं. तिथे यात्रेत आवडलं की मी घेतलं शेतीसाठी. असं काय आवडलं की ते घरी येऊन लेकरांनी लगेच का मोडणं पण घेतेच मी. हे मध्ये तर खूपच क्यूट होतं, त्याचा काही उपयोग नाही पण लेकरांना खेळायला म्हणून घेऊन आले. आणि बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.